हंडी फोडून कसा वाटला? सबस्क्रायबर आहेत आपलं बघा. सगळी जेवायला चालली आता ना. पब्लिक भरपूर आहे, बघू शकता पब्लिक. गुड मॉर्निंग गाईज, कशात? I hope मस्त असाल. तर आज आहे गोपालकाला आणि गोपालकाल्याची व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर दाखवणार आहोत. तर काल मस्त आपण Janmashtami साजरी केली आपल्या मंदिरात आणि ती व्हिडिओ तुम्ही बघितलेलीच आहे. तर का म्हणजे आज आपण आत्ता आपण सासरी आहोत आणि आता नंतर माहेरी जाणार आहोत, म्हणजे तिथली पण व्हिडिओ आपण शूट करणार आहोत, कारण की आपल्याला सासरचा पण आणि माहेरचा पण सपोर्ट, फुल सपोर्ट आहे. तर इकडचा पण कार्यक्रम दिसला पाहिजे आणि तिकडचा पण कार्यक्रम दिसला पाहिजे, म्हणून आपण आता तिकडे चाललोय. काल इथं होतो, काल नाही आता पण इथंच आहोत आणि थोड्या वेळात आपण माहेरी जाणार आहोत, म्हणजे रोडपालीला जाणार आहोत. तर तिथली dahihandi कशी आहे ना, म्हणजे कशी साजरी करतात ना ते दाखवणार त्या व्हिडिओमध्ये. मस्त मजा येईल. आणि आपण इथला म्हणजे आपल्या इथला पण थोडासा दाखवू, जाता जाता दाखवू आणि त्याच्यानंतर आपण रोडपालीला जाऊ. आता गोविंदावर सगळे आलेले आहेत बघा, आवाज येत असेल तुम्हाला, म्हणजे आपल्या खाली आलेले आहेत. तर आपण जाता जाता सर्वांना दाखवत दाखवतच जाऊ आणि आजची व्हिडिओ मस्त होणार आहे. कालची व्हिडिओ बघितली असेल तर आजची पण बघा. चला गाईज, आपण रस्त्याला होत आता. हा बघा कामोठा पोलीस स्टेशन. इथल्या जागेवर आहे ना भरपूर मोठी हंडी लागेल, पण ती संध्याकाळी, आता कोणच नाही बघा. आज आता गोविंदा वगैरे आले नाही अजून, तर नंतर बघू संध्याकाळी आल्यावर. आपण आता चाललोय रोडपालीला. तर या कॉलनीतल्या ज्या हंड्या आहेत ना त्या संध्याकाळीच आपल्याला बघायला भेटतील. चला चला, आपली सगळी चालली बघा. आपण चाललोय मंदिराजवळ आता. आवाज द्या र. चला चला, आपलं बालकृष्ण कसं हंडी फोडतात ते बघू ना. ही चालली धावत धावत सगळी. काय बोलतोय मग?
काय नाही.
आज तुला चान्स भेटला हंडी फोडायला तर काय करशील?
नाही बोलणार.
नाही फोडणार. बघा सगळं गोविंद आलेलं आहे आणि हंडी वगैरे अजून काय बांधली नाही, तेच चाललंय बांधाचं काम. इकडे बघा छोटं छोटं गोविंद आलेलं आहे. इकडे बघा आपण मंदिराच्या बाहेरच आहोत आणि मस्त आपल्याला हंडी अशी बघायला भेटेल आता. हंडी फोडायला आले का बघायला? आपण रोडपालला आलो आणि आत्या दिसणार नाही असं कधी होणार नाही. आपल्या व्हिडिओमध्ये असतं आणि आत्या आपल्या सगळ्या व्हिडिओ बघतोय ना आत्या <laughs> असते. dahihandi बघण्याचा आनंद आहे ना, सगळी वरती उभी राहून पाहून घेतात आणि इकडच्या साईडला पण सगळी अशी उभी आहेत. आपण इथं आहोत. सर्वेश आला आता. यांचा 15 मिनटं झालं, सगळं सजावटच चालू आहे अजून. आता फुगलावाचा कार्यक्रम चालू आहे बघा. हंडी काय बांधून झाली नाही अजून, तर भेटेल थोड्या वेळात बघायला. दुसरा पथक हंडी बांधलेली आहे आता. आता 2-3 आलेलं आहे छोटं छोटं. फोडतील हंडी, दिसलच थोडं. आधी जरा नाचून घेतील.
गोपाल कृष्ण महाराज की, गोपाल कृष्ण महाराज की जय. श्रीराम, जय श्रीराम.
अरे वा, इकडे बघा, हे आल्या. दोन हंड्या आहेत गाईज. बघू आता कोणता कोणता फोडतोय. इकडे बघा, बांगड्या चालल्या. सलामी दिलेली आहे. बघा आता. सगळी सलामी वगैरे देऊन घेतील, नंतर हंडी फुटल दिसल. दोन हंड्या बांधलेल्या आहेत. ही थोडी मोठी आहे, म्हणजे गोपालकाला जे आहेत ना, ते थोडं मोठं आहे. बघूया यांना फुटतंय की नाही. पाऊस पण येतोय गाईज. भरपूर जोराचा पाऊस आहे. असं वाटतं फुटणार आहे, बघूया. Okay, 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 okay.
नाही फुटली.
बाबा.
नाही फोडलीच नाही. गोविंदा गोविंदा.
त्याला पकडायला चान्सच नाहीये.
दोन आहे. पाऊस पडतोय म्हणून आपण इथे आलोय, नाही तर खालून मस्त व्हिडिओ शूट केली असती. तर इकडे आलोय, आता बघूया फुटतोय की नाही हंडी. हे आलू नका ग.
केस पकडते.
इकडे बघा जरा.
वरती नाही करत आहे.
एक हंडी फोडलेली आहे, अजून एक बाकी आहे. पावसाच्या भीतीने, अरे अरे पाऊस पडतोय आणि ही उतरली, सलामी दिली. आता दुसरी हंडी फोडायला घेतलेली आहे आणि पावसाची भीती नाहीत ना, सगळी कशी लपून बसलेली आहेत बघा, पाण्यात भिजतील म्हणून. पण आपलं जे गोविंद आहेत ना ते पावसाचा मस्त आनंद घेतात बघा. दुसरी हंडी पण फोडायला घेतलेले आहे, मस्त फोडलेले. अरे बाबा,
हे टांगला तो.
खाली करा, खाली करा रस्सी.
अरे वरती घेतली लोक.
गोविंदा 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 फुटलेले आहे. रशीला टांगून राहिलेला तो, आता परत तसाच झाला बघा. दही पडली सगळी. चला आता रस्सी खाली जाईल आणि तो खाली उतरेल. म्हणजे आपला बालकृष्ण आहे ना वरतीच राहिलेला रस्सीवर टांगून. मज्जा आली बघा. आणि हा पाऊस पडत्या पावसात आपले जे गोपाल आहेत ना ते कसे नाचतात ना ते या व्हिडिओ मध्ये दिसतंय. आणि या दोन्ही पण फुटलेले आहेत. भरपूर मज्जा आली. आपण खाली असतो तर अजून मज्जा आली असती, पण पाऊस आहे त्याच्यामुळे आपण वरती आहोत ना, वरूनच असा व्हिडिओ शूट करतोय. मज्जा. चला.
हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा। कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, आज गड़बड़ घोटाला चलेगा। हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा। कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, आज गड़बड़ घोटाला चलेगा।
इकडे बघा, हंडी वगैरे सगळी फोडून झालेली आहे.
आणि प्रसाद आता पोह्यांचा प्रसाद. पाऊस, हे बघ. प्रसाद वाटप चाललाय. dahihandi फुटली आजच्या दिवसाला, काय सांगशील? मजा आली?
हा, मस्त, लय भारी. दोन दोन अंड्या होत्या.
दोन दोन अंड्या होत्या, फोडल्या. आणि बघा, आपली राधा जी आहे ना ती भिजलेली आहे. हे बघा, या दोन राधा भिजल्या. प्रसाद घ्या जा. खाला. चला, ही सगळी प्रसाद घ्यायला. हे अंडी फोडून झाली, मजा आली का? पाऊस पडतो, काय वाटतं मग? अजून नाचायचं आहे? नाचायचं आहे? नाचायचा?
पोरांच्याच मज्जा आहे.
मग काय, पोरांचीच मजा आहे. आता भिजतील आणि जातील घरी नंतर. चला, आपलं सगळं गोविंदा आलेलं आहे प्रसाद घ्यायला. लवकर या, लवकर या. चला पटापट पटापट. इकडे बघा, प्रसाद घ्यायला आला ते सगळं. हे इकडे इकडे, हे बघा, यांनी हंडी फोडलेली आहे. लवकर ये, चल ये इकडं, इकडे इकडे इकडे. हंडी फोडली ना तुम्ही? कसा वाटला हंडी फोडून? हंडी फोडून कसा वाटला? तूच टांगलेला ना रशीला? हा, मस्त हंडी फोडली यांनी.
आम्ही बघता ब्लॉग तुमचे.
चला, हा बघता ना, सबस्क्रायबर आहात आपलं बघा. चला, प्रसाद वगैरे घेतील. अजून हंडी आहे का रे? काय माहिती, अजून दुसरी हंडी फोडायला चालली ती गावात तिकडं. या ना छत्री आली आता, छत्री, एक छत्री किती जण चालले बघा. ए मला पण छत्री पाठवून द्या. ही गेली तिघा जण, अजून इकडं आहेत. आता आपण पण जाऊ, पण आपल्याला छत्री नाही, तोपर्यंत थांबूया इथं. हा आपला राम मंदिर आहे. सगळी वरती गेलेली टेरेसवर आणि तिथून व्हिडिओ बघत होती. आता जेवायला आले ना सगळी, बरोबर ना? सगळी जेवायला चालली आता ना, जेवायला चालले ना सगळी. आस्ते आस्ते सगळी खाली उतरली. पाऊस आहे. ए तुम्ही जाल तर छत्र्या पाठवून द्या आम्हाला. चला गाईज, आता भरपूर पाऊस पडतोय. dahihandi वगैरे फोडून झालेली आहे. आपण पण जेवायला चाललोय. सगळी पब्लिक गेली इथून. पाऊस पडतो, आपल्याला छत्री नाही, छत्री येईल तेव्हा आपण निघून जाऊ इथून. मस्त अशी पालखी निघालेली आहे. आणि पुढे गेल्यावर आपल्याला अजून म्हणजे dahihandi वगैरे बघायला भेटेलच. तर इथे आता पालखी निघालेली आहे. आपण घरी जाणार होतो आता, पण घरी जाता जाताच म्हणजे आपल्याला पालखी मस्त अशी श्रीकृष्ण बाळकृष्णाची पालखी वगैरे आपल्याला बघायला भेटते. इकडे बघा, चला, आपल्या बालकृष्णाची पालखी वगैरे निघलेली आहे. पूर्ण अशी टोटली मॅचिंग मॅचिंग साड्या वगैरे लावलेल्या आहेत आणि बघू शकता, प्रत्येकाने अशी फुलांची एक थाळी वगैरे घेतलेली आहे हातात आणि फुलांचा वर्षाव होतोय. आपले जे बाळकृष्ण आहेत ते मस्त रथात वगैरे आलेले आहेत, बघू शकता. आणि पुढे आहेत ना, म्हणजे पुढे डान्स वगैरे चालू आहे. रस्ता जाम झालाय, त्याच्यामुळे आपल्याला जायला म्हणजे रस्ता वगैरे नाही, तर आपण इथे थांबलोय. आता बघूया, म्हणजे पालखी वगैरे निघाली की नंतर आपल्याला रस्ता मोकळा होईल आणि आपण जाऊ इथून. प्रसाद. असा रथ सजवलेला आहे. रथ निघालेला आहे. चला, आता आपण जाऊया घरी. चुनाभट्टीवरून आलेले आहे. भरपूर लांबचे पथक आलेले आहेत चुनाभट्टी आणि लेडीज पण आहेत त्याच्यात बघा.
महिला पथक.
महिला पथक बघू शकता तुम्ही.
मार्लेश्वर महिला पथक. तुमच्यासाठी खास हे गाणं वाजवतोय, तुम्ही नाचा इथे.
महिला पथकासाठी एक सॉन्ग वाजणार आहे आणि ते त्याच्यावर नाचणार आहेत आता. आणि भरपूर अशी ट्रॅफिक लागले, आम्ही थांबलोय बघा. एकच रस्ता चालू ठेवलाय फक्त आणि एक रस्ता बंद. चला नाचा. त्यांना सांगतात नाचा नाचा. गुलाबी साडी. अजून काय हंडी फुटली नाही, कारण की बरेच म्हणजे रात्रच होईल हंडी फुटायला अजून पथक. अरे बाबा, रस्ताच ठेवला नाही. इकडे बघा. चला, जाता जाता आपण बघतोय पब्लिक भरपूर आहे, बघू शकता पब्लिक. ही बघा, रस्ता जाम नाही होणार का? इकडे बघा, रस्त्या रस्त्याला पब्लिक थांबलेली आहे हंडी बघण्यासाठी. हे बघा, सर्व पथक चाललेलं आहे आणि आपण पण घरी चाललोय आता. आपण नाही थांबणार कारण की रात्र होईल भरपूर. हे बघा.